नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी.
गेल्या 130 वर्षाहून अधिक काळाची परंपरा असलेल्या बीडच्या गहिनीनाथ गडाची यंदाची पायी दिंडी अत्यंत भक्तिमय वातावरणात पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झाली. त्यातपूर्वी हजारो भक्तांच्या उपस्थितीत नाथांच्या समाधीचं पूजन करण्यात आलं आणि पादुका पालखीत ठेवण्यात आल्या. त्यानंतर पालखीने प्रस्थान केले. गडाचे महंत विठ्ठल महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली दिंडीचे नियोजन करण्यात आले आहे. विठुमाऊलीच्या गजराने यावेळी परिसर दुमदुमून गेला होता. Bureau report, ANN News Network, Beed.